धिग जीणें तो बाइले आधीन। परलोक मान नाही दोन्ही। धिग जीणें ज्याचें लोभावरी मन। अतीतपूजन घडेचि ना। धिग जीणें आळस निद्रा जया फार। अमित आहार अघोरिया। धिग जीणें नाही विवेक वैराग्य। झुरे मना झुरे मानालागी साधुपणा। तुका म्हणे धिग ऐसे जाले लोक। निंदक वादक नरका जाती। जो गृहस्थ पत्नीच्या आहारी गेलेला आहे त्याच्या जीवनाचा तुकाराम महाराज धिक्का धिक्कार करतात. ज्या गृहस्थाला फक्त स्वतःच्या पत्नीचंच खरं वाटतं, जो गृहस्थ स्वतःच्या पत्नीचंच ऐकतो, तिलाच खरं मानतो, त्या गृहस्थाचा तुकाराम महाराज काय करतात? धिक्कार करतात. त्याला इहलोक व परलोकीही कधीच मान मिळणार नाही. जो मनुष्य सतत लोभाचाच विचार करत असतो, फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी तो काहीही करू शकतो, त्याच्या हातून अतिथी किंवा पूजा घडत नाही, त्या मनुष्याचाही धिक्कार असो. ज्याला आळस, निद्रा, भरपूर आहार याची आवड आहे, ज्याला फक्त आळस आहे, झोपायची सवय आहे आणि भरपूर खायची सवय आहे, त्या पुरुषाच्याही संत तुकाराम महाराज धिक्कार करतात. जो मनुष्य विवेक आणि वैराग्याविना साधुत्वाची अपेक्षा करतो त्याचाही धिक्कार असो. तुकाराम महाराज म्हणतात, परनिंदा करणारा आणि निष्कारण वाद घालणाराही अंती नरकातच जातात, त्यांचाही जी त्यांच्याही जीवनाचा धिक्कार असो.